नमस्कार. आदरणीय pravinpujari sir आणि परिवारातील सर्व गझलकार बंधू भगिनींना विनम्र अभिवादन करून आज परिवारातील उत्तमोत्तम शेर सादर करण्याचा खास दिवस. मी निशा दळवी जर्मनीहून. ऐका हा पहिला शेर निवडला आहे मी आसावरी ताई यांचा. नाही कधी उपेक्षा न ठेवली अपेक्षा, नाही कधी उपेक्षा न ठेवली अपेक्षा, केली स्वतः स्वतःची मी नेहमी समीक्षा. अगदी सर्वांनी विचार करावा असा हा सुंदर शेर. पुढचा शेर घेत आहे यशवंत पगारे सर यांचा. पुन्हा एकदा सुरुवात कर आयुष्याला हसता हसता, पुन्हा एकदा सुरुवात कर आयुष्याला हसता हसता, जगणे असते त्याचेच खरे जो सावरतो पडता पडता, जगणे असते त्याचेच खरे जो सावरतो पडता पडता. किती अडचणी आल्या तरी त्यातून कसं सावरावं अगदी सुंदर सांगितलेलं आहे की माणसाने पुन्हा आयुष्याला आनंदाने ह सुरुवात केली तर सगळं छान होईल. असा असा सुंदर शेर. पुढचा शेर घेत आहे योगिताताई काळे यांचा. प्रार्थना आहे सुंदर. सामर्थ्य दे मला तू लढण्यास नित्य देवा, सामर्थ्य दे मला तू लढण्यास नित्य देवा, घे कोणती किती मग माझी कठीण परीक्षा, घे कोणती किती मग माझी कठीण परीक्षा. किती सुंदर प्रार्थना केलेली आहे. खूप आवडला मला हा शेर. पुढचा शेर घेते आहे आसावरीताईंचाच आणखीन एक सुंदर शेर. नाती दुरावलेली मी पण बळावल्याने, नाती दुरावलेली मी पण बळावल्याने, मी जाळले म्हणूनच माझ्या अहंपणाला, मी जाळले म्हणूनच माझ्या अहंपणाला. केवढा सुरेख शेर आहे हा, खूप आवडला मला, अगदी सुरेख आसावरीताई. पुढचा शेर घेत आहे आदरणीय प्रवीण सर यांचा. इतका सुंदर लिहिलेला आहे हा शेर. शब्दास मान मोठा. आपण सगळे शब्दावर जगतो आहोत, शब्दानेच तर आपल्या गझलेची किंमत आहे, गझलेचे महत्त्व आहे. प्रत्येकाच्या मुखातून जे काही शब्द पडतील त्याचे जगात सगळ्यात महत्त्वाचे फरक कमी जास्त प्रमाणात सगळे अनुभवतातच. तसा हा सुंदर शेर आहे. शब्दास मान मोठा, असा तो मान शब्दाचा, माहीत मला म्हणून, शब्दास मान मोठा माहीत मला म्हणून, कोणासही दिलेल्या, कोणासही दिलेल्या शब्दास जागतो मी. क्या बात आहे, केवढा सुंदर शेर आहे पहा हा. अगदी प्रत्येकाने याचा अभ्यास करावा, शब्दाचं महत्त्व जाणावं आणि त्याप्रमाणे जगावं असा सुंदर शेर. हे माझे पाच शेर आज सादर केलेले आहेत. धन्यवाद. मी निशा दळवी. नमस्कार.